कोकणचा पाऊस म्हणजे नुसता पाऊस नव्हे, तो एक सजीव अनुभव असतो. तो केवळ जमिनीवर पडत नाही, तर माणसाच्या मनाच्या कोपऱ्यातही भिजून टाकतो. अखंड कोसळणारा, बाहेरच्या जगाला आतल्या जगापासून पूर्णपणे तोडणारा हा पाऊस मुंबईच्या गजबजाटातून आलेल्या आदित्यला सुरुवातीला शांत आणि नंतर अस्वस्थ करणारा ठरला. आदित्य त्याच्या आजोबांच्या जुन्या भट वाड्यावर आला होता. वाडा? तो केवळ एक दगड आणि विटांचा सांगाडा नव्हता, तर कित्येक पिढ्यांची स्वप्ने, रहस्ये आणि कदाचित काही शाप देखील तिथे दडलेले होते. हा वाडा एका उंच पठारावर होता. बाजूलाच अथांग दरी. पावसाळ्यात ही दरी नेहमी धुक्याच्या जाड चादरीखाली झाकलेली असायची. झाडांची गर्द सावली इतकी दाट होती की सूर्यप्रकाश दिवसाही वाड्याच्या आवारात धडकला तरी तो निष्प्रभ होऊन जायचा. आदित्य शहरात राहायला गेला तरी त्याचे मन कधीच कोकणमधून पूर्णपणे बाहेर पडले नव्हते. एका अज्ञात ओढीने तो दर पावसाळ्यात इथे एकटा यायचा, शांतता अनुभवण्यासाठी. पण ह्यावेळी ही शांतता नीरव नव्हती, ती दडपणारी होती. त्याने वाड्याच्या मुख्य दरवाजाला लावलेला जंगलेला कडी कोयंडा उघडला. आत सर्वत्र जुन्या लाकडाचा आणि ओलसर मातीचा वास भरलेला होता. त्याने लाईट लावली, पण बल्बचा पिवळा प्रकाश त्या विशाल वाड्याच्या भीतीदायक अंधाराला दूर करू शकत नव्हता. तो एकटा होता. पहिली रात्र. आदित्यने जेवण केले आणि एका कोपऱ्यात जुन्या गादीवर अंथरूण टाकले. बाहेर पाऊस वेगाने कोसळत होता. जुन्या लाकडी छतावर थेंबांचा ताल वाजत होता, जणू कोणीतरी तासनतास मंद गतीने ढोलकी वाजवत आहे. आणि त्या ढोलकीच्या तालावर दरीत वाहणाऱ्या वाऱ्याची सळसळ मिसळून एक अनाकलनीय संगीत तयार होत होते. आदित्यला झोप लागली नव्हती. तो जुन्या आठवणीत रमला होता. तेव्हाच त्याने तो आवाज ऐकला. रात्रीचे साधारण अडीच वाजले असतील. ढोलकीचा ताल थोडा मंदावला होता आणि शांततेच्या एका क्षणी तो आवाज आला. तो आवाज अगदी विरळ होता, हवेत विरून जाणारा, पण इतका भेदक की हृदयाची धडधड क्षणात थांबल्यासारखी वाटली. तो आवाज रडण्याचा होता. कुणीतरी खोल खोलवर अत्यंत दुःखात हंबरडा देत असल्याचा तो नाद होता. तो रडण्याचा आवाज नव्हता, तो आत्म्याचा आक्रोश होता. आदित्यनं स्वतःला समजावले, हा वाऱ्याचा आवाज असेल, दरीतून येणाऱ्या वाऱ्याचा भास असेल किंवा एखाद्या जंगली कुत्र्याचा आवाज. पण मनाच्या कोपऱ्यात त्याला खात्री पटली, हा आवाज मानवी आहे, एका बाईचा. तिच्या आवाजात आईच्या दुःखाची, पत्नीच्या विरहाची आणि एकाकीपणाची तीव्रता भरलेली होती. त्याने उठून वाड्याच्या खिडकीतून बाहेर पाहिले. अंधार इतका दाट होता की त्याला काहीच दिसले नाही.
हा आवाज नेमका कुठून येतोय? तो आवाज वाड्याच्या मागील बाजूने येत होता, जिथे एक जुनी, वापर नसलेली विहीर होती. ती विहीर आजोबांच्या सांगण्यानुसार अशुभ मानली जायची. सुमारे साठ वर्षांपूर्वी वाड्यात मोठी दुर्घटना झाली. तेव्हापासून ती विहीर एका मोठ्या दगडी पाट्याने कायमची झाकून टाकली होती, आत कोणी पडून अपघात होऊ नये म्हणून. पण आजोबांनी कधीच त्या दुर्घटनेबद्दल पूर्णपणे सांगितले नव्हते. आदित्यने त्या आवाजाकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण तो हंबरडा रात्रभर अगदी पहाटेच्या पहिल्या किरणांपर्यंत मंदगतीने चालू होता. दुसऱ्या दिवशी आदित्य दिवसभर बैचेन होता. त्याने गावात जाऊन काही जुन्या लोकांना वाड्याबद्दल विचारले, पण सर्वांनी फक्त भट वाड्याची गोष्ट आता जुनी झाली रे किंवा त्या वाटेला जाऊ नकोस असे सांगून टाळले. एका वृद्ध बाईने फक्त एवढेच सांगितले, तिथे कोणीतरी दफन आहे. ती बाई रात्रभर आपली सुटका मागत असते. दुसरी रात्र. पाऊस शांत झाला होता. फक्त हवेत आर्द्रता आणि मातीचा वास भरलेला होता. त्यामुळे वातावरणात एक अनैसर्गिक शांतता पसरली होती. पण ती शांतता फक्त बाहेर होती. आतमध्ये मध्यरात्रीनंतर तो हंबरडा परत आला. यावेळी तो अधिक स्पष्ट, अधिक जवळून येत होता. यावेळी तो आवाज कोवळ्या बालकाला हाक मारत असल्यासारखा आणि लगेचच क्षमा मागत असल्यासारखा वाटत होता. भीतीने आदित्याच्या अंगावर सर्रकन काटा आला. त्याने आता दुर्लक्ष न करण्याचं ठरवले. त्याने मनाला धीर दिला आणि तर्क लावण्यासाठी प्रयत्न केला. टॉर्च घेतला, बॅटरी व्यवस्थित तपासली आणि हळूच वाड्याच्या मागील अंगणात आला. अंगणात पाण्याची डबकी साचली होती. जुन्या विहिरीवरचा दगडी पाटा तिथेच होता, शेवाळलेला आणि भला मोठा, सुमारे दोन टन वजनाचा. तो पाटा अगदी त्याच्या मध्यभागी विहिरीवर ठेवलेला होता. आदित्यने थरथरत्या हातांनी टॉर्च पाट्याच्या कडेला धरला. त्याचा प्रकाश विहिरीवर पडताच आतून येणारा हंबरडा अचानक थांबला. पूर्ण शांतता. आदित्याला वाटले, ती विहिरीत नाहीये, ती वाड्यातच आहे आणि ती माझ्याकडे पाहत आहे. त्याने वाड्याकडे वळून पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याने स्वतःला तिथे थांबवले. तो आवाज त्याला काहीतरी बोलत असल्यासारखा वाटला. तो हंबरडा नव्हता, ती शुद्ध दुःख आणि वेदना भरलेली अस्पष्ट किंकाळी होती, जी मदतीसाठी हात पसरत होती. आणि त्याच क्षणी ती शांतता अधिक गडद झाली. आदित्य मागे वळायला लागला, पण त्याचे पाय जागेवरच खिळले. त्याचे डोळे थेट विहिरीकडे गेले. विहिरीवरचा जो भला मोठा जड पाटा अनेक वर्षांपासून तिथे तसाच अचल होता, तो पाटा त्याच्या मूळ जागेपासून एक इंचानी सरकला होता. आदित्यला विश्वास बसत नव्हता. दोन टन वजनाचा दगड कोणीही माणूस इथे नसताना कसा सरकला?
याचा अर्थ एकच होता, तो हंबरडा इतक्या वर्षांपासून आतून जोर करत होता किंवा किंवा आतून कोणीतरी बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते. आदित्यने पाहिले की पाट्याच्या खाली अंधाऱ्या फटीतून पाणी नव्हे तर माती मिश्रित लालसर चिखल बाहेर वाहत होता आणि त्या चिखलावर एका मानवी बोटाचा ओला थरथरणारा ठसा उमटलेला होता. तो ठसा पाहून आदित्याच्या मनात एकदम स्पष्ट झाले, आत जे आहे ते बाहेर येण्याच्या प्रयत्नात आहे. आदित्याने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवाज गळ्याशीच अडकला. त्याचे हृदय वेड्यासारखे धडधडत होते. त्याने तसाच टॉर्च फेकला आणि वाड्याच्या दरवाजाकडे धाव घेतली. तो वाडा सोडून गेला, पण त्या रात्री ऐकलेला तो हंबरडा आणि विहिरीवरच्या पाट्यावर उमटलेला तो ओला लालसर ठसा आदित्याच्या स्मृतीतून कधीच मिटला नाही. आजही रात्रीच्या शांततेत त्याला वाटते की कोणीतरी खूप खोलवरून, खूप दुःखात त्याला हाक मारत आहे आणि ती हाक त्याला परत वाड्याकडे बोलावत आहे. आदित्यला वाडा सोडून दोन दिवस झाले होते, पण तो हंबरडा त्याच्या डोक्यातून जात नव्हता. प्रत्येक शांत क्षणी त्याला तो भेसूर दुःखद स्वर पुन्हा ऐकू येत होता. त्याने ठरवले होते की तो परत कधीच कोकणात जाणार नाही, पण त्याला एक गोष्ट वारंवार छळत होती. तो दोन टन वजनाचा दगडी पाटा इतक्या वर्षानंतर का सरकला आणि त्या लालसर चिखलावरचा मानवी बोटाचा ठसा. यावेळी तो एकटा नव्हता. त्याने त्याचा जुना शालेय मित्र मंदारला मदतीसाठी बोलावले होते. मंदार शहरी, चिकित्सक आणि भूताखेतांवर विश्वास नसलेला होता. तू वेडा झालास आदित्या, दोन टनाचा दगड, भूकंपाशिवाय तो कसा सरकेल? मंदारने मुंबईतून कोकणात प्रवास करताना आदित्यला विचारले. मला माहीत नाही कसा सरकला, पण मी पाहिलंय, मी तो ओला ठसा पाहिलाय. आदित्याचा आवाज थरथरत होता. मला फक्त विहिरीमागचं रहस्य जाणून घ्यायचं आहे. मला भीती वाटत नाहीये, मला फक्त सत्य हवंय. मंदारने खात्री दिली. ठीक आहे, आपण आज दिवसा त्या वाडीवर जाऊ. विहिरीचा पाटा पुन्हा व्यवस्थित असेल आणि रात्री तुझी झोप पूर्ण झाली नसेल म्हणून तुला झालेला भास असेल हे सिद्ध करू. जेव्हा ते वाड्यावर पोहोचले तेव्हा दुपारचे रणरणटे ऊन होते. कोकणात असा ऊन सावलीचा खेळ नेहमीच असतो. वाड्याच्या आवारात प्रवेश करताच मंदारला एक अनोळखी थंडी जाणवली, जी बाहेरच्या उन्हाशी जुळत नव्हती. हे बघ, आदित्य घाईघाईने मागील अंगणात गेला. विहिरीवरचा पाटा तिथेच होता, पण मंदारने बारकाईने तपासणी केली. पाटा अगदी मध्यभागी ठेवलेला होता, कुठेही सरकल्याची खूण दिसत नव्हती. रात्रभर पडलेल्या जोरदार पावसाने पाट्याच्या कडेला असलेला लालसर चिखल आणि बोटाचा ठसा पूर्णपणे धुवून टाकला होता. काय पाहिलंस आदित्या? मंदारने हसण्याचा प्रयत्न केला. पाटा जागेवर आहे, इथे कोणी आल्याची खूण नाही. आदित्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. नाही, मी पाहिलं होतं, तो सरकला होता आणि इथे इथे तो लाल चिखल होता.
आदित्या, तू खूप मानसिक तणावात होतास, शांत हो. या विहिरीचं गूढ काही असेल तर ते दगड सरकण्यात नाही, तर तिच्या इतिहासात आहे. आपण गावात जाऊन जुना साक्षीदार शोधूया, मंदारने त्याला समजावले.
मंदार आणि आदित्यने दुपारच्या वेळी शांत असलेल्या गावात फिरून जुन्या माहितीचा शोध सुरू केला. गावातले लोक अजूनही भट वाड्याच्या नावाने दबकून होते, पण त्यांना कोणीही ठोस माहिती देत नव्हते. अखेरीस मंदिराच्या पायऱ्यांवर त्यांना एक अतिशय वृद्ध आणि थकलेले गृहस्थ सखाराम आजोबा बसलेले आढळले. त्यांचे डोळे भूतकाळातील घटनांनी भरलेले होते. सुरुवातीला सखाराम आजोबा अस्पष्ट बोलत होते, पण जेव्हा मंदारने विहीर आणि साठ वर्षांपूर्वीची दुर्घटना असा उल्लेख केला, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एका क्षणात भीती आणि वेदना यांचे मिश्रण दिसले. ती दुर्घटना नव्हती बाळांनो, सखाराम आजोबा दबक्या आवाजात म्हणाले. ती होती वाड्याची पापे. श्रावण भट, त्यांचा धाकटा मुलगा युद्धात मारला गेला. त्याची तरुण विधवा सून, जिचं नाव मी विसरलो, ती प्रेग्नंट होती. श्रावण भटला वाटलं की त्याची संपत्ती त्या सुनेच्या नवजात पोराला मिळेल, म्हणून त्याने. आजोबांनी बोलायचं थांबवलं. त्यांचा हात थरथरत होता. त्याने काय केलं? आदित्याने पुढे झुकून विचारले. त्याने आणि त्याच्या माणसांनी मध्यरात्री त्या बिचाऱ्या सुनेचा गळा दाबला आणि तिच्या नवजात मुलालाही. मुलांना मारून दोघांचेही देह त्या जुन्या विहिरीत टाकले. सखाराम आजोबांचा आवाज आता पूर्णपणे तुटला होता. ती बाई, तिचा आत्मा रात्रभर आपल्या मुलाला हाक मारते आणि आपल्या सुटकेसाठी त्या पाट्यावर जोर करते. म्हणून तो रात्री हंबरडा वाड्यात ऐकू येतो. ती दर पावसाळ्यात जेव्हा कोंकणचा अंधार दाट असतो तेव्हा ती जोर करते. ती स्वतःची सुटका मागत असते. सखाराम आजोबांचे बोलणे ऐकून मंदारचा तर्कवाद पहिल्यांदा डगमगला. त्याचे शरीर थंड पडले. तो थेट आदित्यकडे वळला. त्याच्या डोळ्यात आता भीती दिसत होती, चिकित्सा नाही. आदित्य, मंदार दबक्या स्वरात म्हणाला, त्या लाल चिखलावरचा ठसा तू पाहिला होतास, तो भास नव्हता. ती बाई आतून बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला काहीतरी करावं लागेल. ही फक्त गोष्ट नाहीये, हे एक दफन केलेलं सत्य आहे.
मंदार आणि आदित्यने सखाराम आजोबांकडून जे ऐकले ते भयानक होते. श्रावण भट यांनी संपत्तीच्या लोभातून सून आणि नवजात बालकाचा खून करून त्यांचे देह विहिरीत टाकले आणि त्यावर दगडी पाटा ठेवला. त्या दोघांनी गावातल्या सर्वात वयस्कर व्यक्तीचा शोध घेतला आणि ते थेट पंच्याऐंशी वर्षांचे नारायण आजोबा यांच्याकडे पोहोचले. आजोबांचे डोळे जरी खोल गेलेले असले तरी त्यांची स्मरणशक्ती अजूनही तल्लख होती. भटवाड्याचे नाव काढताच त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि जुन्या दुःखाची छाया पसरली. मंदारने शांतपणे सुरुवात केली. आजोबा, आदित्यचे आजोळ म्हणजे तो भटवाडा. साठ वर्षांपूर्वी तिथे एक दुर्घटना घडली होती, तेव्हा विहीर सील केली होती. त्याबद्दल तुम्हाला काही आठवते का?
नारायण आजोबांनी खोल श्वास घेतला. त्यांनी मान हलवून होकार दिला आणि त्यांचा थकलेला आवाज बाहेर पडला. ती गोष्ट ती गोष्ट आजच्या जमान्यात कोणी विश्वास ठेवणार नाही. पण मी तेव्हा नवरात्रीची रात्र होती आणि मी तरुण होतो. ती दुर्घटना नव्हती बाळांनो, तो खून होता. भटवाड्यात झालेला सर्वात मोठा अन्याय. आदित्य आणि मंदार शांतपणे ऐकू लागले. भटवाड्यातली एक सून होती, नाव मालती. ती खूप सुंदर होती, पण तिचा स्वभाव थोडासा एकाकी आणि तापट. वाड्यात तिचा फारसा कोणाशी संवाद नसायचा. पण तिची चूक एवढीच झाली की तिला एक अवैध मूल झाले, ज्याचा स्वीकार वाड्याच्या कुटुंबाने केला नाही. कुटुंबाला वाटले की मालतीने सगळ्यांना फसवले आहे आणि तिला कुलटा ठरवून टाकले. पण खरी गोष्ट वेगळीच होती.
नारायण आजोबा थांबले. त्यांचे डोळे भरून आले होते. मालतीवर तिचा नणंदाचा नवरा म्हणजे वाड्यातला मठ्ठू काका याची वाईट नजर होती. मालतीने त्याला विरोध केला तेव्हा त्याने तिला बदनाम करण्यासाठी तिने त्या लहानग्या बाळाला मारून विहिरीत टाकल्याची अफवा पसरवली. वाड्याचे सर्वेसर्वा म्हातारा काका खूप कठोर होते. त्यांनी गावातल्या लोकांसमोर आणि पंचायतीसमोर कोणतीही चौकशी न करता मालतीला कुलक्षण मानून आणि तिने वाड्याचे नाव मातीत मिळवले म्हणून नारायण आजोबांनी डोळे मिटले. त्यांना ते दृश्य आठवत असावे. त्यांनी त्याच रात्री मालतीला विहिरीकडे ओढत नेले. मालती गिव्हळत होती, रडत होती. मी माझ्या बाळाला मारलं नाहीये, मला सोडा, तोच वाईट आहे. पण कोणी ऐकले नाही. म्हातारा काकांनी मालतीला विहिरीत ढकलले आणि लगेचच गावातून आणलेल्या त्या विशाल दगडी पाट्याने विहीर बंद करून टाकली. त्या दगडाने मालती आणि तिचं सत्य दोन्ही कायमचे दफन केले. आदित्यच्या अंगावर काटा आला. दफन आहे ती बाई रात्रभर आपली सुटका मागत असते. वृद्ध बाईचे शब्द त्याला आठवले. आणि बाळ? मंदारने विचारले. बाळ? त्या रात्री कोणालाच बाळ कुठे आहे हे कळले नाही. मालती विहिरीत पडताच विहिरीतून जो हंबरडा आला तो कोणीही विसरू शकला नाही. तो हंबरडा बाळासाठी नव्हता, तो न्यायासाठी होता. आणि त्याच रात्री मठ्ठू काकांचा अपघाती मृत्यू झाला. तेव्हापासून वाड्यावर शाप आहे. नारायण आजोबांनी डोळे उघडले आणि आदित्यकडे रोखून पाहिले. बाळा, तो पाटा तिथेच राहू दे, त्याला कधीच हात लावू नकोस. तू जो रडण्याचा आवाज ऐकलास तो मालतीचा आक्रोश आहे, जे आपल्या निष्पापपणाची साक्ष देण्यासाठी बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. तिला शांतता मिळू दे.